संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर, दिले तातडीने आदेश. दोन मे दोन हजार पंचवीस शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी पहा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महिला व बाल विकास विभागाकडून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात, तर पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना पाचशे रुपयांचा हप्ता दिला जात आहे. पुढील बातमी पहा, राज्यातील कोट्यवधी रेशन कार्ड धारकांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. एक मे दोन हजार पंचवीस पासून ज्या लाभार्थींनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना स्वस्त दरात धान्य मिळणार नाही. सार्वजनिक वितरण प्रणालीतील पीडीएस सुविधा बंद होणार असल्यामुळे लाभार्थ्यांनी तातडीने ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुढील बातमी पहा, एक मे पासून ग्राहक होम बँकेच्या ऐवजी दुसऱ्या बँकेच्या एटीएम मधून पैसे काढणे महागणार आहे. एका ट्रान्झॅक्शनवर सतरा रुपयांऐवजी एकोणवीस रुपये शुल्क आकारले जाणार आहे, तर दुसऱ्या बँकेच्या एटीएम मधून बॅलन्स तपासण्यावर सहा रुपयांऐवजी सात रुपये आकारले जाणार आहे. पुढील बातमी पहा, एक मे पासून रेल्वे तिकीट बुकिंगच्या नियमात बदल होणार आहे. वेटिंग तिकीट फक्त जनरल कोचसाठी असणार आहे, तर वेटिंग तिकीट घेऊन स्लीपर कोचमधून प्रवास करता येणार नाही. आगाऊ रिझर्वेशन अवधी एकशे वीस दिवसांनी घटवून साठ दिवसांवर करण्यात आला आहे. पुढील बातमी पहा, अक्षय तृतीया सर्वत्र साजरा करण्यात आली. आंब्याचे सीझन सुरू झाल्यानंतर अक्षय तृतीयेपासूनच आमरसपुरी खाण्यास सुरुवात करण्यात येत असते. त्यानुसार आजपासून लाडक्या विठुरायाच्या महानैवेद्यात देखील आमरसला सुरुवात झाली आहे. आज भाविकांनाही अन्नछत्रात आमरस पोळीचा महाप्रसाद देण्यात आला. अक्षय तृतीयेनिमित्त विठुरायाच्या महाप्रसादाच्या पंचपक्वान्नाच्या महानैवेद्यामध्ये आंब्याच्या रसाची भर पडली आहे. पुढील बातमी पहा, उत्तराखंडमधील पवित्र चारधाम यात्रा सुरू झाली आहे. ही यात्रा सुरक्षित व नियोजित होण्यासाठी राज्य सरकारने काही नियम अनिवार्य केले आहेत. यामध्ये सर्व वाहन चालक व यात्रेकरूंना ग्रीन कार्ड आणि ट्रिप कार्ड घेणे बंधनकारक आहे. या कार्डशिवाय कोणतेही वाहन चारधाम यात्रेसाठी परवानगीशिवाय जाऊ शकणार नाही.